नमस्कार, Satvik Recipe and Home आपल्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत.
गव्हाचे पीठ वापरून आज आपण इथे गोड शंकरपाळे बनवणार आहोत. अत्यंत स्वादिष्ट खुसखुशीत या शंकरपाळे बनतात. इथे आपण गव्हाचे पीठ घेतलेले आहे. दोन कप इथे आपल्याला गव्हाचे पीठ घ्यायचे आहे. हे पीठ आपण चाळून घ्यायचं आहे. इथे आपण गरम पाणी करून घेणार आहोत. यामध्ये आपण दोन कप साखर घ्यायची आहे. साखर तुम्ही मिक्सरला बारीक करून घ्या किंवा अशीही वापरली तरी चालेल. मीही अशीच साखर वापरलेली आहे. आता आपण ही साखर या पाण्यामध्ये वितळून घ्यायची आहे. तुम्हाला हवे असल्यास इथे तुम्ही दूध वापरू शकता, पण हे शंकरपाळे आपण जास्त दिवस ठेवणार आहोत त्यामुळे इथे पाणी वापरलेलं आहे. इथे दूध वापरलं तर शंकरपाळ्यांचा जास्त दिवस झाल्यानंतर वास येतो. इथे आपण एक वाटी तूप घेतलेले आहे.
इथे आपण वेलची पावडर टाकायची आहे चवीनुसार.
हे सर्व छान या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. साखर टाकून मी वेलची पावडर मिक्सरला बारीक करून ठेवलेली आहे. इथेही गरम तूप घ्यायचं आहे.
तुपाचा.
या पद्धतीने असा आवाज येतो हे तूप पिठामध्ये टाकल्यानंतर. असेच एकदम कडक गरम झालेले तूप घ्यायचं आहे. इथे तूप वापरायचं नसेल तर तुम्ही तेलसुद्धा वापरले तरी चालेल. आता हे सर्व पिठाला या पद्धतीने चोळून घ्यायचं आहे तूप, म्हणजे शंकरपाळे आपले लेयर्सवाले एकदम खुसखुशीत होतात. आता हे एकदम थंड नाही पण कोमट पाणी साखरेचं आपण करून घेतलेलं आहे, ते या पिठामध्ये टाकून घट्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे. या पद्धतीने हा पिठाचा गोळा आपला बनलेला आहे. एक किलोच्या ह्या आपल्या शंकरपाळ्या आहेत. आता आपण दहा मिनिटानंतर हे पीठ कसे झाले आहे ते पाहूया. एकदम मऊ छान असे आपले हे पीठ मळून झालेले आहे. इथे आपण तेल गरम करायला ठेवलेले आहे कढईमध्ये. आता आपल्याला या पद्धतीने ही लाटून घ्यायचं आहे.
चाकूच्या साहाय्याने सुद्धा तुम्ही या पद्धतीने शंकरपाळ्या कट करून घेऊ शकता. अशा पद्धतीने हवे त्या आकारामध्ये तुम्हाला ह्या शंकरपाळ्या कट करून घ्यायच्या आहेत. हे पहा, इथे आपल्या ह्या शंकरपाळ्या आता कट करून झालेल्या आहेत. याच पद्धतीने हे शंकरपाळ्या सर्व लाटून या ताटामध्ये मी ठेवलेले आहेत. आता जरी ह्या एक चिटकलेल्या दिसत असतील तरी नंतर थोड्या वेळानंतर तेलामध्ये टाकल्यानंतर ह्या एकदम अलग होतात. तेलही आपले आता गरम झालेले आहे आणि यामध्ये गॅस मिडियम हीटवरती ठेवून आपण या शंकरपाळ्या या पद्धतीने तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. तुम्हाला हवे असल्यास या शंकरपाळ्या तुम्ही तुपामध्ये सुद्धा तळू शकता. गॅस मिडियम हीटवरती ठेवून आपल्याला अशा ह्या शंकरपाळ्या छान तेलामध्ये भाजून घ्यायच्या आहेत. कलर चेंज झाला आहे, इथे तुम्ही पाहू शकता. या पद्धतीने आता हे आपण काढून घ्यायचे आहेत. शंकरपाळ्यांचा सुगंध खूप छान येत आहे. इथे तूप वापरल्यामुळे याची चव आणखीन वाढलेली आहे. या पद्धतीने खमंग खुसखुशीत हे शंकरपाळ्या आपल्या तयार झालेले आहेत. तुम्हाला जर रेसिपी आवडली लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.